दोन ते चार मे दरम्यान महाबळेश्वरमध्ये महापर्यटन महोत्सव. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते महा महोत्सवाचं उद्घाटन होणार. तीन दिवसात सुमारे पन्नास हजार पर्यटक दाखल होण्याची शक्यता. हेलिकॉप्टर सफारी, साहसी खेळांची प्रात्यक्षिकं, लेझर शोचं आयोजन. I C S E बोर्डच्या दहावी आणि बारावी परीक्षेचा निकाल आज जाहीर होणार. I C S सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी जोसेफ इमॅन्युएल यांनी दिली माहिती. राज्य मंडळाच्या सगळ्या शाळांना दोन मे पासून उन्हाळी सुट्टी, तर विदर्भ वगळता सर्व शाळा सोळा जूनला होणार सुरू. केडीएमसीचा चाळीस लाखांचा डिव्हायडर घोटाळा उघड. केडीएमसीने नसलेले डिव्हायडर रंगवले आणि बिल काढलं, मनसेचा आरोप. याविरोधात मिस्टर इंडियाचे लाल चष्मे घालून मनसेचं आंदोलन. कारवाई न झाल्यास अधिकाऱ्यांना त्याचा परिणाम भोगावा लागेल, मनसेनं दिला इशारा. लघुशंकेच्या कारणावरून दोन जणांना लोखंडी रॉड आणि दांडक्याने केली मारहाण. अहिल्यानगरच्या वाटेफळमधील घटना. आठ जणांसह एका महिलेवर गुन्हा दाखल. भंडाऱ्यामध्ये वधूच्या पित्याचा लग्न मंडपातच हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन. तुमसर तालुक्यातील झारदी गावातील घटना. गणेश खरवडे असं मृत पित्याचं नाव. महिला कॉन्स्टेबलला हार्ट इमोजी पाठवणाऱ्या पोलीस निरीक्षकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. बेगमपुरा पोलीस ठाण्यातील घटना. आरोपी पोलीस निरीक्षक आणि तक्रारदार महिला कॉन्स्टेबल एकाच पोलीस ठाण्यात कार्यरत. धानाच्या पोत्याखाली सापडून ट्रक चालकाचा मृत्यू, अन्य दोन कामगार जखमी, यातील एक गंभीर. तुमसर तालुक्यातील मिटेवानी येथील धान खरेदी केंद्रावरची घटना. उधार चहा आणि सिगरेट न दिल्यानं हॉटेल चालकाला बेदम मारहाण. मारहाणीमध्ये हॉटेल चालकाचा मृत्यू. परभणीतील गंगाखेड शहरातील घटना. याबाबत तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल, पोलीस तपास सुरू. बीडच्या गेवराईमध्ये मुलाची गळफास घेत आत्महत्या. मुलानं आत्महत्या केल्याचं बघताच आईनंही विष प्राशन करून जीवन संपवलं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.